महाराष्ट्राच्या राजकीय रणभूमीत एक नवीन संघर्ष रंगतोय, जिथे एक नेता फक्त आपल्या हक्कांसाठी नव्हे तर संपूर्ण ओबीसी समाजासाठी आवाज उठवत राहिला. पण आता तोच नेता अचानकपणे आंदोलनाच्या सीमा ओलांडत बाहेर पडण्याच्या तयारीत आहे. हा फक्त राजकारणाचा थरार नाही, तर ओबीसी समाजाच्या भविष्याचा निर्णायक क्षण आहे, जिथे एकजूट आणि नेतृत्व यांचं अस्तित्वच प्रश्नाखाली येतंय. मी बोलतीये laxman hake यांच्याबद्दल. अशा चर्चा होत आहेत की ज्या हाकेंनी मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीला पहिल्यापासून विरोध केला, ओबीसींसाठी बराच संघर्ष केला, त्याच हाकेंना दिग्गज ओबीसी नेत्यांनी बाजूला सारलंय. पण आता महत्वाचं म्हणजे हाके स्वतःच ओबीसींच्या चळवळीतून बाहेर पडून स्वतःचं साम्राज्य उभं करणार आहेत, अशा चर्चा होत आहेत. या चर्चांमागचं नेमकं कारण काय, तेच सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. महाराष्ट्रातील आरक्षणाच्या लढ्याला सध्या नवं वळण मिळालंय. मराठा समाजासाठी आरक्षणाची मागणी करताना मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मोठं जन आंदोलन उभं राहिलं, हे आपण सर्वजण पाहत आलो. परंतु या आंदोलनाचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी मराठा समाजाला थेट ओबीसी कोट्यात समाविष्ट करण्याची मागणी केली. ही मागणी ओबीसी समाजासाठी, विशेष करून मागासवर्गीयांसाठी धक्कादायक होती, कारण ओबीसींचा विश्वास होता की त्यांच्या आधीच मर्यादित असलेल्या संधींवर आता आणखीन गडांतर येणार आहे. याच पार्श्वभूमीवर एक नाव ठळकपणे पुढे आलं, ते म्हणजे laxman hake यांचं. laxman hake हे गेल्या काही महिन्यांमध्ये ओबीसी समाजाच्या हक्कांसाठी रस्त्यावर उतरलेल्या सर्वसामान्यांच्या मनात घर करायला लागलेत. मराठा आरक्षणाच्या विरोधात नको नको ते आरोप झेलून तिरस्कार सहन करत हाके यांनी ओबीसी समाजासाठी ठाम भूमिका घेतली. त्यांनी आंदोलनं, मेळावे, सोशल मीडिया पोस्ट आणि मोर्चे या सगळ्यामधून मराठा समाजाच्या ओबीसीत समावेश या मागणीला तडाखेबाज विरोध केला. विशेष करून त्यांनी अनेक लहान लहान जाती जमातींना एकत्र आणत ओबीसी एकीचा आवाज बुलंद केला. laxman hake या लढ्याचे हक्काचे चेहरा ठरले. पण आता असं वाटतंय की या चळवळीला खिंडार पडू लागलाय, कारण 26 सप्टेंबर रोजी हाके यांनी स्वतःच्या फेसबुकवर एक भावनिक आणि अंतर्मुख करणारी पोस्ट शेअर केली. या पोस्टमध्ये त्यांनी स्पष्ट केलं की ते एक साधं मेंढपाळाचं पोरगं आहेत, त्यांच्याकडे ना मोठे बॅनर छापण्याची ताकद आहे, ना भव्य स्टेज उभारण्याची, ना गाड्यांचे ताफे चालवण्याची क्षमता. पण तरीही त्यांनी ओबीसी समाजासाठी लढा दिला आणि लाखो लोक जोडले. हाके यांची ही पोस्ट पाहता त्यांच्यावर आलेला ताण स्पष्टपणे दिसतोय, कारण त्यांनी या लढ्यात केवळ राजकीय विरोधकच नव्हे तर समाजातील अंतर्गत विरोधही झेलावा लागलाय. या पोस्टच्या शेवटी त्यांनी म्हटलंय की मी आंदोलनात असेन किंवा नसेनही, आणि हाच भाग सर्वात मोठी खळबळ निर्माण करणारा ठरला, कारण याचा अर्थ असा की हाके आता या चळवळीपासून एक पाऊल मागे घेण्याच्या तयारीत आहेत का, असा प्रश्न निर्माण झाला. त्यामुळे त्यांनी 27 सप्टेंबर रोजी पाथर्डी तालुक्यातील दैत्यानांदूर येथे होणाऱ्या ओबीसी मेळाव्यानंतर आपली जाहीर भूमिका करणार असल्याचं म्हटलं होतं. पण त्याआधीच हाके यांच्या गाडीवर अज्ञातांकडून हल्ला करण्यात आला. तरीही त्यांचा हा मेळावा पार पडलाच. या मेळाव्यात हाकेंचा संताप जरा जास्तच उसळून आला. या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर अजून एक मोठी घटना समोर आली, ती म्हणजे बीडमध्ये अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद आणि सकल ओबीसी समाज यांच्यातर्फे 28 सप्टेंबरला आयोजित ओबीसी महाएल्गार मेळाव्याच्या बॅनरवरून laxman hake यांचं नाव गायब होतं आणि फोटोही गायब होता. बॅनरवर पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, जयदत्त क्षीरसागर, राम शिंदे, गोपीचंद पडळकर यांसारखे अनेक ओबीसी नेत्यांचे फोटो झळकले, पण ओबीसी चळवळीत आक्रमक भूमिका घेतलेल्या हाके यांना डावलण्यात आलंय. हा अपमान आहे का की हा एक राजकीय डाव, हे अजूनही स्पष्ट नाहीये. एकूणच काय तर या बॅनरवरून हाके यांना डावलणं हे केवळ एक चूक मानावं की त्यामागं जाणून बुजून करण्यात आलेली रणनीती आहे, हे अजून तरी स्पष्ट नाही. आयोजकांनी यावर कोणतंही स्पष्टीकरण दिलेलं नाहीये, पण एवढं नक्की की या घटनेमुळे ओबीसी चळवळीतील एकोपा धोक्यात आलाय. आजपर्यंत एकत्र येऊन सरकारच्या धोरणांविरोधात आवाज उठवणारा ओबीसी समाज आता अंतर्गत मतभेदांनी ग्रासला जातोय का, हा खरा प्रश्न आहे. आणि त्याच अनुषंगाने laxman हाकेंनी ओबीसींना कालच्या मेळाव्यात आव्हान केलं. हाके यांचं नाव चळवळीच्या बॅनरवर नसल्यानं त्यांना जाणून बुजून बाजूला केलं गेलंय का, हाच संशय बळावतोय. खरं तर laxman hake हे केवळ एक नाव नाही, तर ओबीसी समाजाच्या अस्मितेचं प्रतीक ठरत चाललंय. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक समाज गटांनी एकजूट साधली होती. जर त्यांच्या निर्णयामुळे ही एकजूट खंडित झाली तर त्याचा थेट फायदा सरकार आणि सत्ताधारी पक्षांना होऊ शकतो. हाके यांच्या लढ्याने ओबीसी समाजाला जे आत्मभान दिलं, तो आत्मसन्मान टिकवणं हे आता समाजाची सामूहिक जबाबदारी बनली आहे. एकूणच महाराष्ट्रातील ओबीसींचं राजकारण एका वेगळ्या वळणावर आहे. हाकेंनी हे तर स्पष्ट केलं की ते आता अजूनच आक्रमक लढणार आहेत म्हणून, पण त्यामध्ये ओबीसी समाज आणि नेते त्यांच्या बाजूने किती ठामपणे उभे राहतात हे देखील बघणं महत्वाचं आहे. एकूणच त्यांच्या कालच्या भाषणावरून कुठेतरी असं देखील वाटतंय की ते स्वतःचं वेगळं साम्राज्य उभं करतील. एकंदरीतच या संघर्षाच्या टप्प्यावर laxman hake यांचा पुढचा निर्णय काय असेल तो महाराष्ट्राच्या ओबीसी चळवळीसाठी नवा मार्गदर्शक ठरेल की एक मोठा धक्का, हे आता वेळच ठरवेल. पण ओबीसी समाजाच्या भवितव्यासाठी एकजूट आणि सामर्थ्य जपणं अत्यंत आवश्यक आहे, कारण केवळ एकत्रित आवाजच खऱ्या अर्थाने बदल घडवून आणू शकतो हे नक्की. सध्याच्या या घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? laxman hake चळवळीतून बाहेर पडतील का? यावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.